हाय सगळ्यांना. तर बघा आता उन्हातानाचं आम्ही काय करतोय बघा. असं वेगळं काय नाही.
मम्मा I तुम्हाला होती दळण आहे जा मी जा दळण.
काय दळण आणायला व्हय?
हा.
दळण आणायला जायचंय की, पण आणखीन दळण करायचंय. मग पप्पा गिरणीमध्ये ठेवून येते, मग दळल्यानंतर आणायचं.
नाही, मी जा जाणार आहे तेव्हा.
तुला एवढं ठिका झेपल का?
हा हा.
हा अर्धी दळण करायचंय, त्यातलं खडं काढायची, घाण काढायची, काड्या काढायच्या आणि वरची ते पेश.
हे बघ दळण मम्मा.
थांब ना, तुझ्या घाटन सुटली तुझ्याकडून. थांब, उठ उठ, ज्यावर पालती होईल, उठ थांब. मग इथं बसल्या बसल्या काय झालं, घाटन ढिल्ली झाली, खाली पण पडलं, ठिक उभा करून ठेवलं होतं. तर आता मी राहू दे, थांब, नाही सांगत, हाताने धरा असं. तर आता बघा मी करणार आहे दळण ज्वारीचं.
तसं.
आणि पीठ नव्हतं, एक दोन आठवडं झालं जिंतून आल्यापासून ज्वारीचं दळणच आणलं नाही. लेकरांना मला चपात्या लागतात, ह्यांना लागते भाकर. मग बाजरीचं पीठ ह्यांना म्हणलं तुम्ही बाजरी आणूच नका आता, राहू द्या, फक्त ज्वारी आणा. ते बाजरीची भाकर मला पण आवडत नाही, फक्त ह्यांच्यासाठी करावं लागते. मग ह्यांच्यासाठी भाकर कधी खावं वाटले तर मग ज्वारीचं पीठ दिसलं की मग मला भाकर खावं वाटते. मग ती एक भाकर चपात्याला एक कोटाना करावा लागतो. म्हणून म्हणलं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ दळून आणता येईल. बाजरी आणून दिलं नाही ह्यांना. आणि उन्हाळ्यात बाजरीला चांगली पण नसते बघा, है ना. मग त्याला काय माहिती <laughs> काय बघताय खाली. दुर्गा माव झोपली बघा. आणि दुर्गा रातभर तापली होती बघा. आणि दोन दिवस झालं तापती दुर्गा, सोमट सोमट जरा कोमट ताप येतोय तिला.
मामा,
औषधे पाचते टायमाला. आणि आत्या आणि मामा पण आहेत आतमध्ये बघा, मालिका बघत बसल्यात मालिका. आणि त्यांच्या आवडीची मालिका, चुटकीची मालिका बघा. आल्यानंतर बघत बसतात. आत्यांना आवडते, राधूला आणि आत्यांना.
मम्मी, हे बघ दुर्गाची सायकलची मम्मा मम्मा माझा की मी दादे मा हे बघ की दादे मा आहे बघ, दादाली ना मला त्याच्यावर ढकललं होतं.
हा आत्या आणि मामा आहेत आतमध्ये. काय खाली बस. ढकललं होतं का?
हा, मग माहित रक्त आला होता.
हा झालंय की बरं, पण काळं काळं पडलंय थोडंसं.
ही बघ, ही फोटो होता.
हे फुटलं सायकलच, चाकच झालं सायकलीचं वाकडं तिकडं. दोन दिवस खालीच आदळली सायकल, असं भोगात झालं.
मम्मा, हे बघ किती इंजेक्शन.
बरं राहू दे, इंजेक्शन आणि ते दिल्याला सांगतोय, मध्ये मध्ये पडला होता बघा.
मम्मा I मग ते मम्मा ते डो मग दुखायचं राहिलं.
बरं बास की तवर. हा राहिलं मग रडत होता.
मामा मग पापडी बिर्याणी मी खात होतो दा मग ना मग दात दुखत होता माझा.
हा बाबा सगळं सांगत बसला गडा. आता बिर्याणी खाल्ली, दात दुखलं, औषध प्याला, सगळं झालं. तर दुर्गा झोपली, म्हणलं आपलं पटकन आवरून घ्यावं काम, दळण करा आणि म्हणजे संध्याकाळपर्यंत पीठ भेटल. मग मामांना डबा द्यायला, मामांना भाकर लागते बघा आप्पांना. आणि काय
मम्मा, ही चाक होत सात पण.
रात्रीच आत्या आल्या होत्या, मामांना पण डबा दिला होता, रात्रीच चपाती दिली होती, पीठ नव्हतं भाकरीचं म्हणून. आणि लगेचच्या लगेच दळून भेटणार नाही त्याच्यामुळं काय.
मम्मा I माझा की I लंगपंचवती काकडीला गुलाबजामचा डबा घेऊन करायला गेला, त्याच्यातला करून टाकला गुलाबजामच्या बॉक्सात.
हं.
मग आज दिवाळी होती तेव्हा मग काका मला खावायलाय. मग तुला काका कलर लावला, मला पण काकी पण पिवला पण किसा पडला पप्पा किसा मी पप्पा पप्पा पिस्कली तो पाणी टाकतो पप्पाच्या अंगावर पिस्कली उठतो.
हा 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 बरं. रंगपंचमीचं सांगतोय बघा, भाऊजीने पेड म्हणून त्यातमध्ये कलर आणला होता, ते सांगतोय अंगावर हे टाकलेला, लय मजा केली होती काकाने, ते सांगतोय तुम्हाला, त्याला जसं आठवण तसं बोलतोय ती. तर असं तर मी दळण उरकून घेते. दुर्गा आता झोपली, तिला औषधी पाजले तरी मी तिला काहीच देत नाही बाहेरचं खायला बघा, बिस्किट देत नाही, पेप्सी काही सुद्धा देत नाही. त्या दिवशी पण आप्पांनी बघा परवा दिवशी फ्रुटी आणले होते, लेकरं द्यायला लागले होते, मग बळच हाकलून बाहेर लावलं त्यांना.
मम्मा I माझा की I मम्मी माझा की मग ना अंडांचं पप्पा मला पेप्सी प्यायची, पप्पा पैसे दिला ठोकला, मग त्याच्यात तार पेप्सी मग देर खाले आम्ही आंब्याच्या उड्या खाल्या.
हम्म. हे काय नाही लय दणदाकट आहे, किती पण गार खातो, नको म्हणलं तरी गार खातो, बर्फाचं पाणी पितो, काही करतो, त्याला काय होत नाही.
मग मम्मा I मी गोळा पण खातो.
गोळा पण खातो, पेप्स्या पण खातो, कुल्फ्या पण खातो. कपडे धुवून टाकल्यात वाळायला, कपडे आल्यात वाळत मी अर्धे.
मम्मा मी आई मम्मा माझा की मी आईशिंग पण खातो.
ग बसतो आता, सगळं सांगत बसतो, हे खातो ते खातो, सगळं खातो, सांगितलं की मी एकदा. आणि ह्यात एवढे ज्वारी, तर ह्यातलं मी निम्मा दळण करणार आहे आता. दळण झाल्यानंतर भांडी घासते.
मम्मा I मम्मी
काय आणखी शिल्लक बाकी राहिलं तुझं?
आई मी चप्पल पण खातो.
तू मुद्दाम करतोय ग बस. आणि इकडं बघा राधो आपणचा पाय तोडवते. कुठं गेली राधा? इकडं काय लावलं ग राधा?
I मग मी पैसे देणार
काय त्या कुठं गल्ल्यात पैसे टाकत बसते काय माहिती, नोटा दे चिल्लर दे. बघू तुझा गल्ला, बघू बघू की,
ते पण मी देतो.
एक असा मला पाया पडायचे म्हणतो रोज तर द्यायचा.
दे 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 इकडं तुझा गल्ला बघू.
तुला रोज देत जा की दहा रुपये.
मला म्हणत आओ होती तेवढी चिल्लर टाकते की रोज, पण आता संपली, कुठली द्यायची बघू की. मला म्हणते दहा रुपयाची नोट दे त्यात टाकायला आणखी.
एवढं आहेत का पैसे मला पप्पाने दिल्यात मला
होय, मी नाही काय दिलं, मी नाही दिलं,
एक सुद्धा नाही नव्हतं तू नाही दिलं.
काहीच नाही दिलं, काहीच रुपया पण नाही, काहीच नाही का दिलं?
एकच रुपये दिला ती पण ह्याने घेतला.
अयो वाटलं उठलं नको की ग बसतो.
एक रुपया दिला ह्याने घेतलं.
काय लावलं इकडं? माहेरची साडी. लय दिवसात ना पिक्चर लावला बाबा, लय भारी पिक्चर आहे.
ए ते मला पाया पडा न्यायचं या घरी.
बसलाय तिथं टीव्ही बघत आत्या उन्हात तानाचं आपलं. आणि दुर्गा इकडं आतमध्ये झोपली, इकडं झोपली बघा दुर्गा. लय कडा कडा करत होते, किरकिर करत होती सकाळपासून, कामच करू देत नव्हती बघा. झोपली, तिच्या अंगावर टाकलं की विस्कुटून काढते, तिला सारखं फॅनची हवा लागते गार गार. झोपलंय बघा पिल्लू इकडं. किती पण जपते खायला हिला, तरी पण हिला ताप काय यायला लागलाय काय माहिती परत आणखी. उन्हाची बाहेर पण लावत नाही तरी पण तापते संध्याकाळनं. हिरबळ चांगली असते, संध्याकाळनं लगेच तापायला चालू होतं. तिला फक्त पोहे, शिरा आणि वरण, चपाती, भात एवढंच खायला देते, तरी पण काय झालं काय कळलं नाही बघा दुर्गा मावचं. आणि इथं सगळं सोप्याचं ना दुर्गा काय करते, कवर ओढते, एकदम पातळ आहेत ना ते. तर म्हणलं ते बदलूनच टाका, हिरवा आहेत बघा, हिरव्या कलरचं ते जाड, ते टाका म्हणलं सोप्यावरती आता, म्हणजे तिला ना वाढता येणार नाही, ते असं त्याला चिटकून बसतात सोप्याला. तर मी आता ते कवर टाकून घेते दळण झाल्यानंतर, म्हणजे तिला काढताच येणार नाही अजिबात. हाय असं सोपं चांगलं राहतं, खराब व्हायला लागलं कलर कवर काढून काढून बघा. आणि बाहेर कडक ऊन पडलंय, उन्हाचं तर बाहेर पण निघू वाटत नाही थोडंसं, इतकं ऊन लागतंय, नुसतं डोळ्यावर चमकतंय. कशी कामं करत असताना बघा उन्हात तर बाया. ज्वारी ही मोडताना किती ऊन लागतं. आत्यांनी आणली बघा ज्वारी रात्री इकडं, म्हणल्या दर ह्याचं दळण कर आणि दळून आण संध्याकाळी. तर आता मी दळण करून घेते. आणि पूजा आणि भाऊजी पण जिंतीला गेला तर आत्या म्हणल्या कालच गेला तर संध्याकाळी पण काय माहिती येणार आहेत का नाही ते. आत्यांना मागच्या दोन चार दिवसातच म्हणत होते मी इकडं या या, पण आत्या मला म्हणल्या होत्या पापड्या कुरड्या करायच्या, त्याच्यामुळे मला येणं काय झालं नाही. तर आता म्हणलं आला तर राहावा, लय वेळा बोलवलं होतं पण आत्यांना तिकडं काम होतं त्याच्यामुळे आल्या नव्हत्या. तर आता आल्यात तर बसलं आपलं टी व्ही बघत बसा म्हणलं मस्तपैकी. रोजच फोन हे करते पण असू द्या, तिथं पण काम हे असते शूटिंगचं आणि ते लेकरं ते, त्याच्यामुळं थांबतात आता तिथं. आणि बरंच जण म्हणतात आत्याचं असं सांगितलं तसं सांगितलं, आता मी नाही सांगितलं तर मला ह्यांनी खवळतात, नाही सांगितलं तर आणि सांगितलं तर तुम्हाला येतं राग, आणि गप बसलं तरी राग येतो. मलाच कसं राहावं तेच कळत नाही बघा. बोललं तरी माणसं कमेंट करतात, सांगत नाही, खरं असं ना तर खोटं असं कसं असं ते सांगतच नाही. बोललेलं खपत नाही, गप बसलेलं खपत नाही. ह्यांच्यापाशी पण माझं मरण, तुमच्यापाशी पण माझं मरण होतंय, काय करावं ते मलाच कळत नाही. व्हिडिओमध्ये नाही जावं तर ह्यांचं बोलणं खावं लागतंय, बळजबरीने ह्यांच्या व्हिडिओमध्ये मला जावं लागतंय. असू द्या, तर म्हणलं आता सांगावं, आत्या पण आहेत, मामा पण आहेत, लेकरं पण आहेत आणि दुर्गा माऊ पण अशी थोडी थोडी तापती. काय करावं ते का नाही, टेन्शनच येतं लेकरं आजारी पडल्यानंतर बघा. चला आता मी घेते दळण करून आणि मग भांडी घासते, दुर्गाला खाऊ करते खायला काहीतरी, तोपर्यंत दुर्गा उठते बघा. बाय.